नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजसुद्धा महत्त्वाचा विषय आहे आणि तो म्हणजे स्वप्नामध्ये जर डुक्कर दिसलं तर कोणते संकेत मिळतात. तर मंडळी, माणसाला अनेक विविध प्रकारची स्वप्न पडत असतात. माणूस दिवसभर जे बघतो किंवा जो विचार करतो किंवा त्याच्या अंतर्मनामध्ये ज्या काही गोष्टी साठलेल्या असतात त्या बऱ्याच वेळाला आपल्याला स्वप्नामध्ये दिसत असतात. अनेक स्वप्नांना अर्थ जरी नसले तरी काही स्वप्न मात्र हे गूढ असतात किंवा दृष्टांतरूपी असतात आणि पहाटे पडलेले जे काही स्वप्न असतात किंवा दृष्टांत स्वरूपात स्वप्न असतात त्यांना मात्र एक अर्थ असतो आणि ती खरी पण ठरतात. अशी अनेक उदाहरणं आहेत. त्यामुळे आजचा जो विषय आहे तो म्हणजे स्वप्नामध्ये जर तुम्हाला डुक्कर दिसलं तर कोणते संकेत मिळतात. जर स्वप्नामध्ये आपल्याला डुक्कर दिसलं तर याचा अर्थ असा होतो की आपले कष्ट वाढणार आहे, आपले परिश्रम वाढणार आहेत किंवा आपल्या कार्यामध्ये किंवा आपल्या उद्योग व्यवसायामध्ये किंवा आपण जे काही ज्या कार्यक्षेत्रामध्ये काम करत आहोत त्या कार्यक्षेत्राकडे आपलं दुर्लक्ष होणार आहे असे त्याचे संकेत असतात. स्वप्नामध्ये डुक्कर कचरा कुंडीमध्ये किंवा घाण खाताना किंवा गटारीमध्ये आपल्याला दिसलं तर हे मात्र आपल्या हातून एखादी मोठी चूक होण्याचे संकेत असतात किंवा आपल्या उद्योग व्यवसायामध्ये आपल्याला फटका बसण्याचे संकेत असतात, आपल्याकडून काही चुका होण्याचे सुद्धा हे संकेत असतात किंवा आपलं आर्थिक नुकसान होईल असाही त्याचा अर्थ होतो. स्वप्नामध्ये जर तुम्हाला अनेक डुकरं दिसले तर अशा वेळेला तुम्हाला तुमच्या हाताखाली काम करणाऱ्या लोकांकडनं धोका होण्याची शक्यता असते किंवा तुमच्या उद्योग व्यवसायामध्ये मोठ्या प्रमाणावर अडचणी येतील असे सुद्धा हे संकेत असतात. स्वप्नामध्ये तुम्हाला काळे डुकरं दिसले किंवा घाणीमध्ये लोळताना जर डुक्कर दिसले हे मात्र तुम्हाला आजारी पडण्याचे किंवा शरीर स्वास्थ्य बिघडण्याचे संकेत असतात. स्वप्नामध्ये जर तुम्हाला पांढरं डुक्कर दिसलं किंवा स्वप्नामध्ये तुम्ही डुकरं पाळलेले दिसणं हे मात्र तुमच्या उद्योग व्यवसायात यश मिळेल, भरभराट होईल असे सुद्धा संकेत असतात. स्वप्नामध्ये तुम्हाला जर डुक्कर मागे लागलेलं दिसलं एखाद्या जवळच्या व्यक्तीकडून तुमचं नुकसान होण्याची शक्यता असते. स्वप्नामध्ये तुम्हाला डुक्कर चावलेलं आहे असं दिसणं आपल्या हातून अनाठाई खर्च होईल किंवा हे खर्च वाढण्याचे संकेत असतात. स्वप्नामध्ये तुम्हाला घराच्या समोर डुक्कर दिसणं किंवा चुकून घरामध्ये डुक्कर आलेलं दिसलं हे मात्र कौटुंबिक कलह, वादविवाद किंवा मतभेद होतील असे संकेत असतात. स्वप्नामध्ये डुकराची प्रणय क्रीडा पाहणं हे अतिशय अशुभ संकेत मानले जातात. जवळच्या व्यक्तीमध्ये किंवा नातेसंबंधामध्ये संभ्रम निर्माण होतील असा संकेत असतो. स्वप्नामध्ये जर तुम्हाला वारंवार डुक्कर दिसत असेल तर त्याकडे दुर्लक्ष करू नये, कारण हे आपल्याला वेळीच सावध होण्याचे संकेत असतात. स्वप्नामध्ये मेलेलं डुक्कर दिसणं हे सुद्धा अशुभ संकेत असतात. त्यामुळे आपल्याला धनहानी होण्याचे किंवा उद्योग व्यवसायामध्ये फटका बसण्याचे संकेत असतात. तर मंडळी, आपल्याला अनेक प्रकारचे स्वप्न पडत असतात आणि त्यामधून आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे संकेत सुद्धा मिळत असतात. आपल्याला स्वप्नांचा अर्थ कळाला तर त्याचा जीवनामध्ये योग्य तो फायदा करून घेता येतो. तुम्हालाही अशाच प्रकारचे काही अनुभव आले असतील तर नक्की शेअर करा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.